आपल्या मोंढाळा या गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण थाटामाटामध्ये साजरा करतात. काय वाटतं आपल्याला?
सर्वप्रथम जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि जयंती ही फार थाटामाटात साजरी झाली. एवढा प्रतिसाद याच्या अगोदर कधीही मिळाला नाही. दोन्ही जातीच्या मराठा आणि बौद्ध बांधवांचा एकत्र ही जी जयंती आहे ती साजरी झाली. काही समाजकंटक असतात की जे जातीवादी प्रवृत्तीचे असतात, पण त्यांच्यामुळं काही फार मोठा असा परिणाम झाला नाही. आणि ही जयंती नेहमी सारखी अशी साजरी होणार आहे. काही त्यांच्या राजकीय आमिषापायी राजकीय राजकारण करण्यासाठी त्यांनी जे हे गावात षडयंत्र शिजवण्याचा प्रयत्न केला होता, व मराठा मंडळींना भडकवण्याचं काम जे केलं होतं ते या भीमजयंतीच्या निमित्तानं मोडकळीस आलं आहे, असं मी ठामपणे सांगू शकतो.
नवतरुण मित्रांना काय संदेश द्याल आपण?
नवतरुण मित्रांनी मला असं वाटतं की यांनी शिक्षणाकडं लक्ष दिलं पाहिजे, राजकारणाकडं दुर्लक्ष केलं पाहिजे. राजकारण हे मोठं नसतं, राजकारण कधीही करता येतं, पण पहिलं शिक्षण महत्त्वाचं आहे आणि ते शिक्षण गरजेचं आहे.
हे मोंढाळा नगरीतले आपले मंडळी सगळ्या मोठ्या थाटामाटाने दारोदार रांगोळी काढून मोठ्या बहुसंख्येने आनंदानं साजरे करते. तसे आपले सर्वच गावकरी मंडळी एकत्र येऊन आणि तरुण मंडळींना आपला असं विनंती आहे की बाबासाहेबाचे विचार, बाबासाहेबाचे गुण, बाबासाहेबाचं वाचन यायना त्याच्यावर विचार करायला पाहिजे आणि त्याचे गुण घ्यायला पाहिजे. बाबासाहेबाचे आपण जे जयंती करतो तर आपण काहीतरी त्याचा गुण घ्यायला पाहिजे आणि घेतात मंडळी. आपल्या गावाची मंडळी तशी चांगली उत्साहानं साजरी करते आणि असेच तरुणांना चालवा ही आपली विनंती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज 134वी जयंती आपण मोंढाळा या ठिकाणी साजरी करत आहोत. काय वाटतं आपल्याला, आपली प्रतिक्रिया?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोंढाळा गावामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम या ठिकाणी सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या गावामध्ये बाबासाहेबांची जयंती ही खरोखरच म्हणजे एक आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं विविध उपक्रमसुद्धा या ठिकाणी राबवण्यात आले. गावामध्ये तुम्ही पाहत असाल, गावाच्या बसस्टँडपासून तर प्रमुख रस्त्यानं महिला मंडळींनी अगदी सडा सारवण करून त्यावर सुंदर अशा रांगोळी करून आणि विशेष वाचक वर्ग जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याप्रमाणे आणि वाचन हे बाबासाहेबांचं एक मूळ तत्त्व होतं. वाचल्याशिवाय माणूस वाचू शकत नाही हे एक ध्येय होतं. आणि म्हणूनच आज मोंढाळा गावामध्ये एक वाचनालय आहे, श्री संत ज्ञानेश्वर सार्वजनिक वाचनालय. या वाचनालयामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चांगल्या वातावरणामध्ये आणि बऱ्याचशा मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरी झाली. खरोखरच जयंती, थोर महापुरुषांची जयंती साजरी केल्यानं त्यांच्या कामगिरीची एक उजळणी होत असते आणि त्यामधून एक स्फूर्ती मिळत असते की आपणही त्यांच्यासारखे, त्यांच्या समान, समान तर नव्हे होणार नाही आपण, परंतु त्यांचं आपण कणभर जरी आपण आपल्याकडून श्रवण झालं, त्यांचं ज्ञान, त्यांचं आचरण आपल्याकडून जर श्रवण झालं तर आपण नक्कीच आपल्या या देशासाठी, मातृभूमीसाठी काहीतरी करू शकतो, असा एक संदेश या निमित्तानं जात असतो. आणि म्हणून मी या ठिकाणी जी आज ही जयंती साजरी उत्साहात साजरी केली त्याबद्दल सर्व गावकरी मंडळींना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि
नवतरुण मित्रांना आपण या जयंतीच्या निमित्तानं काय संदेश द्याल?
खरं तर नवतरुण मंडळींना मी महत्त्व संदेश देण्यासारखे 2-3 आहेत, परंतु त्यातला सर्वात महत्त्वाचा संदेश असा आहे की नवतरुण मंडळींनी हे वाचनाकडे लक्ष दिलं पाहिजे. चांगले चांगले ग्रंथ त्यांनी वाचले पाहिजे. न्यूजपेपर असतील, न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्याला चालू घडामोडी कळतात आणि वाचनानं ज्ञानामध्ये भर पडते. बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक वाचन करून त्या वाचनाची परिसीमा आपल्याला या ठिकाणी त्याचं मोजमाप करता येणार नाही एवढं वाचन बाबासाहेबांनी केलं. आणि म्हणूनच आपल्या देशात नव्हे जगात नावाजलेली अशी राज्यघटना जी बाबासाहेबांनी केली, लिहिली, ती खरोखर वाचनाच्या याच्यावर. तर त्यामुळं नवतरुणांना वाचन करावं, त्याचबरोबर आपलं शरीर सदृढ राहील या दृष्टीनं व्यायाम असतील, अनेक गोष्टी आणि संस्कृती जोपासावी, एवढा मी एक या निमित्तानं संदेश देतो.